प्रेरणादायी प्रवास पाहायला विसरू नका. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर दर शनिवारी रात्री 8:30 वाजता.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुतकर्ता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
18.
नमस्कार. आत्मनिर्भर भारत या विशेष साप्ताहिक कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. वित्तीय वर्ष 2025-26च्या पहिल्या तिमाहीत देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनाचा विकास दर अर्थात GDP 7.8% इतका राहिला आहे. ही वाढ आधीच्या 5 तिमाहीमधली उच्चांकी आहेच, मात्र गेल्या 15 वर्षातल्या पहिल्या तिमाहीतला सर्वोच्च GDP वाढीचा दर आहे. हा विकास दर भारतीय अर्थव्यवस्थेची मूलभूत लवचिकता दर्शवण्यासह अर्थव्यवस्थेची प्रगतिशील वाटचाल अधोरेखित करणार आहे. विशेष म्हणजे या तिमाहीत सर्वंकष वाढ नोंदवली गेली आहे. उत्पादन क्षेत्र, बांधकाम आणि सेवा यासोबतच कृषी क्षेत्रानंही उत्तम वाढ नोंदवली आहे. अमेरिकेनं भारतावर लादलेल्या आयात शुल्काच्या परिणामांच्या पार्श्वभूमीवर भारत निर्यातीवर फार अवलंबून नाही हेच चित्र यातून समोर येत आहे आणि भारतात मोठ्या प्रमाणात होणारा भांडवली खर्च अर्थव्यवस्थेला चालना देत असल्याचं दिसून येत आहे. पहिल्या तिमाहीतच असं आश्वासक वृत्त आल्यानं पुढील काळात अर्थव्यवस्थेची एक सकारात्मक आणि आश्वासक वाटचाल होईल अशी अपेक्षा आहे. यावर चर्चा करण्यासाठी उद्योजक आणि दलित Indian chambers of commerce and industries म्हणजे डिक्की या उद्योग संघटनेचे अध्यक्ष मिलिंद कांबळे आज आपल्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे जोडले गेले आहेत. सर नमस्कार, कार्यक्रमात आपलं स्वागत सर.
नमस्कार नमस्कार.
मिलिंदजी, यावर्षीच्या पहिल्या तिमाहीत भारताच्या GDP वाढीचा दर हा उत्तम राहिलेला आहे. म्हणजे जी सरकारी आकडेवारी आलेली आहे त्यानुसार हा वाढीचा दर जगामध्ये सर्वात जास्त आहे. जगात अनिश्चितता असताना या वाढीचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
हे खरं आहे की आज खूप एक चांगली बातमी आपल्या उद्योग जगतातून आणि अर्थव्यवस्थेमधून आलेली आहे. ती म्हणजे गेल्या 15 वर्षामध्ये जर कम्पेअर केलं तर या तिमाहीमधला जो आपला विकासाचा जो दर आहे तो 7.8% हा खूप मोठा आहे आणि खूप चांगला दर आहे. खरं म्हणजे 6.5%च्या विकास दराने आपली अर्थव्यवस्था ही पुढे सरकत आहे. परंतु या वर्षी मात्र हा जो 7.5% दर ह्या पहिल्या तिमाहीतला जो जाहीर झालेला आहे, त्यामुळे खरं म्हणजे उद्योग जगत सगळे स्टेक होल्डर्स जे आहेत या सगळ्याला कारणीभूत, ते सगळे अभिनंदनास पात्र आहे. दुसरं जे जागतिक आज जो टॅक्सच्या बाबतीमधलं जे सगळं वातावरण आज आहे आणि या सगळ्या अतिशय व्होलाटाईल असं ज्याला म्हणता येईल अशा या सगळ्या जागतिक वातावरणाच्या परिक्षेपामध्ये जो हा विकास दर आपण नोंदवलाय हा खरोखरच उल्लेखनीय असा आहे. कारण आपण जर बघितलं तर हे काही आज घडलेलं नाही. ओके, याच्यासाठी तुमचा विकास दर वाढत जाणं, याच्यासाठी तुमचे जे फंडामेंटल्स जे आहेत ते फंडामेंटल्स जे आहेत ते पक्के असले पाहिजेत आणि ते दिवसेंदिवस फ्लेक्झिबल आणि उद्योगाभिमुख असले पाहिजेत. त्याचा हा परिणाम आहे. म्हणजे आज तुम्ही तिन्ही सेक्टर जर बघितलं, कृषी, सेवा आणि उत्पादन, या तिन्ही सेक्टरमध्ये एक चांगली वाढ ह्याच्यामध्ये दर्शवलेली आहे. त्यामुळे हे आगामी जे वर्ष आणखी 2-3 क्वार्टर आहेत ते अतिशय चांगले राहतील ही आपण सगळेजण आशा बाळगूया आणि आपली अर्थव्यवस्था पुढे जाईल चांगल्या प्रकारे आणि ज्यातून रोजगार निर्मिती होईल. जो मोठा प्रश्न असतो रोजगाराचा जो आहे, जसा विकास दर वाढेल तसं रोजगार निर्मिती ही त्याच्यामधून वाढत राहते. आणि त्याचा एक साधा समजा 1% GDP growth जर झाली तर त्याचा काय हे परिणाम असतो, तर हे 1% GDP growth होणं म्हणजे ते 1.5-1 लाख लोकांना नवा एम्प्लॉयमेंट त्याच्यातून मिळत असतो. त्यामुळे हे अतिशय आश्वासक आणि भारतीय अर्थव्यवस्थेसाठी अतिशय चांगली गोष्ट ही आहे. दुसरी माझी याच्यातली जी कॉमेंट तुम्ही म्हणाल तर घोडेजी, की ज्या प्रकारे आता टॅक्स जे सगळं वातावरण आहे, भारतावरती 25% टॅक्स, नंतर 25% पेनॉल्टी असं जे लावलं आणि एक जी कॉमेंट जी केली गेली की भारताची अर्थव्यवस्था ही डेड इकॉनॉमी आहे आणि त्याचं काही लोकांनी भारतातल्या त्याला समर्थन करणारं स्टेटमेंट दिलं. खरं म्हणजे यांना ही भारतीय अर्थव्यवस्थेने मारलेली चपराक आहे असं मला वाटतं.
मिलिंदजी, एकूण जो सर्वंकष असा विकास होतोय, स्थिर पण ठामपणे, त्याच्यामुळे हे एकूण विकासाचं चित्र दिसतंय असं आपल्याला म्हणता येईल. आकडेवारीवरून तरी आपल्याला जगामध्ये भारताच्या अर्थव्यवस्थे वाढीचा वेग हा सर्वात जास्त आहे आणि भक्कमपणे पुढे जातानाचं स्पष्टपणे दिसतंय. मूलभूत बाबींमध्ये स्थिर पावलं उचलल्यामुळे हे शक्य झालंय का? कोणत्या क्षेत्रात अशी जोरदार गुंतवणूक झाल्याचं दिसतंय?
हे बघा, आपलं याला जर विश्लेषण जर करायचं झालं तर हा जो अर्थव्यवस्थेचा दर आहे किंवा एक तुम्ही जगामध्ये सुद्धा पॅन्डेमिक असेल किंवा त्याच्यानंतर की एक फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी म्हणून हे भारताकडे हे कायम राहिलेलं आहे. भारताचा पहिला नंबरच राहिलेला आहे. आता याचं जर तुम्ही बेसिक्स जर बघितलं तर ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे आपल्या देशामध्ये जे निर्माण झालेलं आहे, ज्याच्यामध्ये रोड कनेक्टिव्हिटी ज्याला म्हणता येईल ती अतिशय चांगली रोड कनेक्टिव्हिटी आणि इन्फ्रास्ट्रक्चर याच्यामध्ये निर्माण झालेलं आहे. रेल कनेक्टिव्हिटी त्याच्यावरती मोठा भर आहे, ज्याच्यामध्ये रेल नी जे गुड्स जे आहे त्याचं ट्रान्सपोर्ट लॉजिस्टिक कॉस्ट त्याची कमी लागते ती, आणि तिसरं जलवाहतूक जी आहे ही स्ट्रेंथन करण्यावरती भारताचा गेल्या 5-10 वर्षामधला खूप मोठा भर हा राहिलेला आहे, त्याचा हा परिणाम आहे. त्याचबरोबर मेक इन इंडिया सारखं इनिशिएटिव्ह असेल ज्याच्यातून मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरला कसं बूस्ट करता येईल, त्यासाठी वेगवेगळे कसे उपक्रम राबवता येतील हा परिणाम आहे. त्याचबरोबर ईज ऑफ डुईंग बिझनेस, अशा ह्या सगळ्या गोष्टी आपणाला खूप अशा वेगळ्या वाटतात, सोप्या वाटतात, पण त्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. सगळ्या राज्यांमध्ये एक ईज ऑफ डुईंगची स्पर्धा, कोण राज्य एक नंबरवरती येत आहे, रेड टेपिझम जो आहे तो कसा कमी करता येईल आणि उद्योगाभिमुख वातावरण कसं निर्माण करता येतील, ह्या ज्या बेसिक गोष्टी ज्या आहेत याचा हा एकत्रित जो परिणाम जो आहे तो आपणाला हा सगळा दिसत असतो. त्याच्यामध्ये सरकारी जी थोडी धोरणांमधली लवचिकता जी आहे, खरं म्हणजे आपली इकॉनॉमी काही एक्सपोर्ट ओरिएंटेड इकॉनॉमी नाही. खरं म्हणजे आपली सुरुवातीपासूनच आपण का माहिती नाही तसं धोरण अवलंबलं नाही, पण आपलं एक डोमेस्टिक कन्झम्पशन जे आहे हे आपलं स्ट्रॉंग पॉइंट्स आहे आपल्या भारतीय इकॉनॉमीचे. डोमेस्टिक सेव्हिंग जे आहे हे स्ट्रॉंग पॉइंट्स आहेत आणि त्यामुळे आणि तुम्ही आणि सगळ्या राज्यांमधलं जर उद्योगाच्या बाबतीमधली एक जी स्पर्धा आहे अतिशय चांगली स्पर्धा आहे, म्हणजे स्पर्धा असलीच पाहिजे प्रत्येक राज्यामध्ये, एक चांगली स्पर्धा भारतामध्ये आहे. आणि भारत सरकार असतील किंवा त्या त्या ठिकाणची राज्य सरकार असतील त्यांनी अवलंबलेली उद्योगपूरक धोरणं हे मला असं वाटतं की त्यामुळे आपलं जे बेसिक फंडामेंटल्स जे आहेत अर्थव्यवस्था पुढे विकसित होण्यासाठीच ते आपण हळूहळू मजबूत करत चाललेलो आहोत, त्याचा हा परिणाम आपल्याला दिसतो आहे.
आपण एकूण देशांतर्गत आपल्या ज्या सक्षम बाजू आहेत त्याचा विचार यामध्ये केलाच. जागतिक पटलावरती जर बघायला गेलं तर जगामध्ये सध्या अनेक देशांमध्ये विशेषतः पाश्चिमात्य देशांच्या विकासाचा दर तुलनेनं कमी आहे. अगदी अमेरिका, युरोप, चीन यांच्या वाढीचा वेगही तुलनेनं कमी आहे. अशा स्थितीत भारताचा विकास दर वृद्धी दर्शवतोय, याची तुलना कशी करता तुम्ही?
नाही, हे खरं आहे की बघा पॅन्डेमिक नंतर खूप देश जे आहेत त्यांची अर्थव्यवस्था अजून रुळावर आलेली आहे, पण तेवढी त्यांचा विकास दर ती दर्शवत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. जी डिमांड आहे ती डिमांड तेवढीशी नाही आहे, त्यामुळे कन्झम्पशन तेवढं नाही आहे. डिमांड आणि सप्लाय जे आपण नेहमी हे करतो ते नाही. दुसरं की आता जस्ट आपण अमेरिकेचा जर विचार केला तर अमेरिकेने ज्या प्रकारचं टॅक्सेसचं धोरण अवलंबलेलं आहे, खरं म्हणजे याच्यावरती मी खूप बोललेलो आहे की ठीक आहे, अमेरिकेमध्ये ट्रम्प महोदय हे जे अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी त्यांच्या नागरिकांना एक आव्हान केलं होतं की आपणाला मेक अमेरिका ग्रेट अगेन, मागा, ज्याचा खूप गाजावाजा झाला. परंतु त्यांना अमेरिका अशा प्रकारे ग्रेट बनवायची असेल जगाला टॅक्सेस लावून, तर ते काही फारसं कोणाला रुचलेलं अमेरिकेतल्या लोकांनाही दिसत नाहीये आणि जगामध्येही लोकांना दिसत नाही. ठीक आहे, तुम्ही अमेरिकेला असं वाटणं स्वाभाविक आहे की बाबा जगामध्ये उत्पन्न झालेला माल लोक भारतामध्ये सॉरी अमेरिकेमध्ये आणून महागामध्ये विकतात. कारण आपण जर बघितलं तर त्यांचे सगळे अनेक ब्रँड जे आहेत, आता $5 बनणारा शर्ट जर तुम्ही $20 विकताय अमेरिकेमध्ये, तर मग त्यांना असं वाटणं स्वाभाविक आहे की बाबा मग टॅक्सेसचं थोडं रिकॅलिब्रेशन केलं पाहिजे. म्हणून रेसिप्रोकल टॅक्सेस जो एक मध्यंतरीचा त्यांच्या चर्चेतला विषय होता तो फेअर इनफ की बाबा तुम्ही जेवढं टॅक्स आहे तेवढं आम्ही पण टॅक्स लावू, कुठल्याही देशासाठी हे असू शकतं. परंतु अतिरिक्त टॅक्सिंग करणं हे काय बरोबर रुचलेलं नाही, जगालाही रुचलेलं नाहीये, हे आपल्या लक्षात येते. त्यामुळे त्याचाही एक परिणाम ज्याला म्हणता येईल की अमेरिकेचीही जी विकास दर आहे स्लो डाऊन होण्यामध्ये, आणि त्याचा परिणाम जो आहे, कारण एकदम मार्केटमध्ये चलबिचल झालेली आहे. जे एक्सपोर्टर्स आहेत आता भारतामधलेही ठीक आहे, काही सेक्टर त्याच्यामध्ये नाहीये वगळलेले आहेत, पण काही सेक्टर वरती आपण जे एक्सपोर्ट करतो त्याचा परिणाम झालेला आहे आणि हा जगभर हा परिणाम त्याचा होतोय. दुसरं, इराण इराक आणि जो फिलिस्ताईन जे वॉर आहे किंवा रशिया युक्रेन वॉर आहे, याच्यामुळे एक जगामध्ये अनिश्चिततेचं आणि एक अस्थिरतेचं वातावरण असताना सुद्धा भारताने आपला जी घोडदौड आर्थिक विषयामध्ये जी चालवलेली आहे ही खरोखरच उल्लेखनीय आहे, वाखाणण्यासारखी आहे. आणि याला भारत सरकारचा जो सपोर्ट आहे, जो पाठिंबा आहे, मी मिनिस्ट्री ऑफ कॉमर्सच्या सोबत अतिशय जवळून काम करतो. आता आम्ही माननीय मंत्री पियुष गोयल यांच्यासोबत अनेक देशामध्ये जाऊन आलो, तिथल्या उद्योग प्रतिनिधींशी चर्चा करणं आहे आणि ज्या प्रकारचे प्रयत्न भारत सरकारचे कॉमर्स मिनिस्ट्री असेल किंवा फॉरेन मिनिस्ट्री असेल याच्या माध्यमातून जे सुरू आहेत जागतिक पातळीवरती, याचा एक कॉन्फिडन्स ही भारतीय उद्योग जगतामध्ये आहे. आणि त्यामुळे ठीक आहे, जगात जरी काही झालं तरी आम्ही मात्र स्ट्रॉंग फाउंडेशनवरती उभे आहोत आणि आम्ही पुढे जाऊ. हा एक आत्मविश्वास जो आहे हा आपल्या नक्की या बदलत्या वातावरणात सुद्धा भारतीय अर्थव्यवस्थेने दाखवून दिलेला आहे.
सर, तुम्ही आत्ताच उद्योग जगताचा विषय काढलात. आपण म्हणतो की भारताची अर्थव्यवस्था लवचिक आणि जोमदार आहे. भोवताली अनेक संकट आहेत, अशातही भारताची प्रगती लक्षणीय आहे. औद्योगिक क्षेत्राचा विचार करता गेल्या दशकभरामध्ये याला पाठबळ देणारे कोणते परिवर्तनकारी निर्णय घेण्यात आले असं वाटतं तुम्हाला?
आपण जर बघितलं तर मेक इन इंडिया, ओके, आणि आता मेक फॉर वर्ल्ड या सगळ्या घोषणेमुळे ऍपल सारखा एखादा जर प्रोजेक्ट आपण जर बघितला तर त्याच्यात आपण मॅक्सिमम आज ऍपलच्या फोनचं उत्पादन करतोय आणि एक्सपोर्ट करतोय. PLI, okay, production incentive link scheme जी आहे, या स्कीममुळे ज्या रोजगार उत्पन्न करणाऱ्या जे सेक्टर्स आहेत त्याला सरकारने दिलेलं पाठबळ असेल. आता लेबर इन्सेंटिव्ह पण याच्यामध्ये आणलेला आहे. त्या हे जर आपण जर बघितलं या जर गोष्टी आपण, तर ह्या उद्योगाला पाठबळ देणार आहे. ठीक आहे, चॅलेंजेस हे खूप आहेत, चॅलेंजेस तर असतातच, चॅलेंजेस असणार आहेत. विशेष म्हणजे आपण डिफेन्स सेक्टरमध्ये ज्या प्रकारची प्रगती आपण करतो आहे, कारण इतकं मोठं आपलं डिफेन्स प्रोक्युरमेंट होत होतं, परंतु पहिल्यांदा आपण मोठ्या प्रमाणामध्ये डिफेन्स सेक्टरला डेव्हलप केलं, स्ट्रेंथन केलं, डिफेन्स कॉरिडॉर निर्माण केले, त्या ठिकाणी इंडिजिनियस जे प्रॉडक्ट्स आहेत त्याला मॅन्युफॅक्चरिंगला बळ दिलं आणि त्यामुळे मग डिफेन्स सेक्टरनी आपलं हे दाखवलं, रेझिलन्स दाखवला. सेमी कंडक्टर इंडस्ट्री जी आहे, ज्याची अलीकडे खूप मोठी चर्चा होते, तर या सेमी कंडक्टर इंडस्ट्रीमध्ये सुद्धा भारताने खूप मोठं पुढचं पाऊल, इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे या सगळ्या इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामधलं इतक्या मोठ्या प्रमाणामधलं एक्सपोर्ट जे आहे ते केलंय, त्याला सरकारने पाठबळ दिलेलं आहे. ह्या सगळे ज्या इनिशिएटिव्ह जे आहेत, तर तुम्ही जर बघितलं सेक्टर वाईज इनिशिएटिव्ह जर आपण बघितल्या तर त्याचा हा एकत्रित परिणाम जो आहे तो एक उद्योग जगत जे आहे भारतातलं, त्या उद्योग जगताला सपोर्ट मिळणं आणि पाठबळ.
पाठबळ देणारं ठरतंय. ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवूयात. आता घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
घेऊन ये, घेऊन बाटली घेऊन.
कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, आत्मनिर्भर भारत हा देशाचा मंत्रच झाला आहे. म्हणजे आपल्या गरजा आपण तर भागवायच्याच आणि वर जगालाही पुरवठा करायचं हे ध्येय पंतप्रधानांनी उद्योग जगताला दिलंय. यासाठी कोणती धोरणं आखले गेलेत असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, आता मी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आता आपल्याकडची एक टॉय इंडस्ट्री आहे. आता टॉय इंडस्ट्री ही इतकी मोठी इंडस्ट्री आहे, परंतु त्याला फारसं बूस्ट कधी केलेलंच नव्हतं. मग आपण जर बघितलं टॉईज निर्मितीमध्ये आणि एक्सपोर्टमध्ये जगामध्ये जर सगळ्यात मोठा वाटा हा चायना किंवा अशा सगळ्या देशांचा राहिलेला अनेक विषयामध्ये, तर त्यासाठीच विशेष धोरण त्याच्यासाठी आखण्यात आलं आणि त्यामुळे मग इथले जे टॉय निर्माते आहेत त्या टॉय निर्मात्यांना एक पाठबळ मिळालं. ओके, असे अनेक जर तुम्ही सेक्टर बघितले, आता लॉजिस्टिक सेक्टरमध्ये पोर्ट जे आहे, आता पोर्टमध्ये महाराष्ट्र स्पेसिफिक जर बघायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये JNPT जे होतं तिथे आता 5 टर्मिनल्स आहेत वेगवेगळे आणि इतक्या मोठ्या प्रमाणातली कंटेनर वाहतूक तिथून होते. परंतु आता दुसरं एक पोर्ट होत आहे आपल्या बाजूला शेजारी वाढवण बंदर, हा, ज्याच्यामुळे इतकी गेम चेंजर असणार आहे तो महाराष्ट्रासाठी, देशाच्या इकॉनॉमीसाठी असेल किंवा एक्सपोर्टच्या दृष्टीने जर बघितलं तर ते असेल.
वाढवण बंदर.
आता फिशरीज मध्ये ब्ल्यू इकॉनॉमीच्या माध्यमातून जे फिशरी आहे त्या फिशरमन्सला जे सपोर्ट सिस्टम निर्माण केलेला आहे, त्याच्यात एम्प्लॉयमेंट कसं निर्मिती होईल पासून तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्वाचा म्हणजे आपला जो एक अतिशय महत्वाचा जो पशुधन आहे किंवा बैल आहेत, हे शेतकऱ्यांचे जे मित्र आहेत, याच्या संदर्भामधलं सुद्धा बेसिक धोरणं त्याच्यामध्ये आखल्या गेलेली आहे. ओके, त्याच्यासाठी स्पेशल स्कीम्स बनवलेले आहेत. असे तुम्ही एक एक सेक्टर जरी बघितलं तरी हे सेक्टर्स धरून भारताने आता कृषी स्टार्टअप्स जे आहेत, कृषी आधारित जे स्टार्टअप,
म्हणजे सर, तुम्ही आता जे एकूण सगळं सांगताय त्यामधून एक लक्षात येते की वाढ ही केवळ एका क्षेत्रात नाही आहे तर सगळीकडे दिसते. शेती झालं, सेवा झालं, अगदी उत्पादनातही आहे. या सर्वसमावेशी व्यापक प्रगतीचा शेतकरी झाले, ग्रामीण भाग झाला, यांना कसा फायदा होतोय आणि शहरी भागातही कोणते सकारात्मक परिणाम दिसत आहेत?
हे बघा, हे सगळं ग्रामीण अर्थव्यवस्थेशी जोडलेलं आहे. किंवा जो शेतकरी आहे, जो शेती करतो, पिकवतो आणि तो त्याच्या शेजारच्या जवळच्या मार्केटमध्ये विकतो, बरोबर, आणि त्याच्या मालाला जो भाव अलीकडे जवळपास MSP च्या 1.5 पट MSP आतापर्यंत वाढली गेलेली आहे, ती डबल होईल. त्याचबरोबर डबलिंग फार्मर्स इन्कम असं ती नुसती केवळ ती घोषणा सरकारने दिलेली नाही, तर त्याला पूरक हे पशुधन कसं हे करता येईल, ज्याच्यातून पूरक व्यवसाय कसा होईल, फिशरीजचा कसा होईल, बोटरी असेल किंवा असे जे फॉरेस्टरी बेस उद्योग आहेत त्याला कसा सपोर्ट होईल, अशी एक पूरक इकोसिस्टम जी आहे ती निर्माण झाल्यामुळे हे ते जे उत्पादक आहेत त्या उत्पादकांना त्याचा बेनिफिट, त्याचा फायदा होतो आहे आणि पर्यायाने आपली व्यवस्था जी आहे ही पुढे सरकण्यामध्ये त्याला फायदा होतोय. तर हा सगळा एकत्रित जो परिणाम आहे, शेतकरी, उद्योग, आता शेवटी चांगलं पीक झालं किंवा चांगल्या सगळ्या जर शेतीतलं उत्पादन जर चांगलं उत्पादन झालं तर स्वाभाविकपणे मग टू व्हीलर इंडस्ट्री असेल, फोर व्हीलर इंडस्ट्री असेल किंवा ट्रॅक्टर इंडस्ट्री असेल पासून अशा अनेक इंडस्ट्री आहेत. आज तुम्ही जर तालुक्यामध्ये गेलात तर मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रात 365हून अधिक तालुके आहेत. आता हे जे तालुका प्लेसेस जे आहेत ना, हे ग्रोथ इंजिन्स आहेत महाराष्ट्राचे. कारण या ठिकाणचं तालुक्यातल्या जी लोक आहेत त्यांचं जे ऍस्पिरेशन आहे ते पुण्या मुंबईतले लोक जे आहेत ते मग आयफोन वापरणार, ते लिवाईस टी शर्ट वापरणार, तर आम्ही पण वापरतो. त्यामुळे या तालुका ठिकाणी सुद्धा अलीकडे हाय स्ट्रीट निर्माण झालेली आहे. किंवा येऊन मी तुम्हाला सांगतो, आमचे काही स्टडीज आहेत त्याच्यामध्ये की कन्झम्पशन जे आहे किंवा पर्चेसिंग पॉवर जी आहे ना, आज क्रयशक्ती जी आहे हे तालुका प्लेसच्या लोकांची मोठ्या प्रमाणामध्ये क्रयशक्ती वाढली आहे.
क्रयशक्ती वाढलेली आहे एकूण.
याचं कारणच असं आहे की जे पर्क्युलेशन थेरी जी आपण म्हणतो अर्थव्यवस्थेत, ती पर्क्युलेट होणं आणि शेवटपर्यंत जाणं हे होत आहे आणि हे आपण अनुभवतो आहोत. त्यामुळे ज्या प्रकारची मोबाईल कनेक्टिव्हिटी आपल्या देशामध्ये आहे, ज्या प्रकारचा डेटा कन्झम्पशन आपल्या याच्यामध्ये आहे आणि ज्या प्रकारचं डिजिटल पेनिट्रेशन अँड कनेक्टिव्हिटी भारताने निर्माण केलेली आहे, ज्या प्रकारे ईज ऑफ पेमेंट जे आहे तुम्हाला सांगतो, हे इतकं साध्या साधे छोटे रिटेलर, छोटे हातगाडीवाले, मायक्रो एंटरप्रिनर्स, नॅनो एंटरप्रिनर्स जे आहेत, ह्या सगळ्यांच्याकडे आज QR code आहे, तिथून लोक पेमेंट करतात. म्हणजे ही जी डिजिटल लिटरसी त्याला म्हणता येईल, परंतु त्याच्यातलं जे हे डिजिटल पेमेंटचं पेनिट्रेशन, असे इतके सगळे फॅक्टर्स आहेत की इकॉनॉमीला बूस्ट करणारे
म्हणजे चालना तर मिळतेच आहे आणि जी एक व्यवहाराची पद्धत आहे ती अगदी सोपी झालेली आहे. ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवूयात.
आणि जगामध्ये
आता घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, सरकार आर्थिक स्तरावरती क्रांतिकारी सुधारणा करत आहे. उदाहरण द्यायचं तर GST 2.0ची तयारी सुरू आहे. अशा सुधारणा उद्योग आणि व्यवसायाला कशी गती देतील असं वाटतं?
हे फार मोठे बदल आहेत. एकतर तुम्हाला सांगतो, भारतासारख्या इतक्या मोठ्या देशामध्ये इतक्या व्हेरियस प्रकारच्या स्टेट्सच्या टॅक्सेसचं सुसूत्रीकरण करणं हे म्हणजे इतकं मोठं चॅलेंज होतं, आव्हान होतं, परंतु ते जीएसटीच्या माध्यमातून ते झालं. त्यामुळे एक टॅक्स सुलभता जी आहे ती निर्माण झाली उद्योजकांना. आता जे चार प्रकारचे जे टॅक्सेस आहेत त्याचं पुन्हा कन्सॉलिडेशन करून दोन प्रकारचे टॅक्सेस, हे याचा अर्थच असा आहे की आपण हळूहळू म्हणजे ईज ऑफ डुईंग बिझनेस ज्याला म्हणतात ना, कशाला म्हणतात, तर यालाच ते म्हणत असतात. तर ते त्या दिशेने आपण याची वाटचाल आपण करतो आहोत. ते त्याच्यामुळे हा सगळा परिणाम. दुसरं जे सगळ्यात महत्वाचं जे तुम्हाला सांगू का, गव्हर्नमेंट स्पेंडिंग जे आहे, म्हणजे बजेटमध्ये तरतूद करणं हा एक भाग. अनेकदा आपण असं बघितलंय ती बजेटरी तरतूद ही खर्चच होत नव्हती, त्यामुळे गव्हर्नमेंट स्पेंडिंग हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि त्याचा एक परिणाम आहे. गव्हर्नमेंट आणि त्याच्या जोडीला इंडस्ट्रीची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. FDIच्या माध्यमातून येणारी जी इन्व्हेस्टमेंट आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आज महाराष्ट्राचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर महाराष्ट्राने मागच्या आता वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये जे महाराष्ट्राचं रिप्रेझेंटेशन होतं तिथे 16.5 लाख कोटी म्हणजे हायेस्ट जो FDI ज्याला म्हणता येईल तो आकर्षित केला गेला. आता हे कशाचं द्योतक आहे की भारत ही जगभरातल्या इन्व्हेस्टरसाठी एक फेवरेट डेस्टिनेशन,
हो, आकर्षणाचा एकदम केंद्रबिंदू ठरलेला आहे.
आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतंय आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र हे त्यातलं सगळ्यात मोठं, म्हणजे भारतात येणारं जे काही इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्या 40%हून अधिक इन्व्हेस्टमेंट ही एकट्या महाराष्ट्रामध्ये येते. आणि महाराष्ट्रामध्येही त्यातल्या आता हा बॅलन्स बघणं हे आपल्यासाठी आवश्यक आहे, कारण ते 4-5 जिल्ह्यामध्येच ती मोठ्या प्रमाणात येते, तर ती अधिक अन्य ठिकाणी कशी जाईल हे बघणं एक तो भाग आहे. परंतु आज मितीला ही वस्तुस्थिती आहे की ठीक आहे,
समान विकासाची गरज एकूण दिसून येते. अगदी सर, अगदी शेवटचे प्रश्न थोडक्यामध्ये की गेल्या दशकभराचा विचार करता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत आर्थिक परिवर्तनाच्या दिशेनं खूप वेगानं वाटचाल करतोय. या प्रवासातले कोणते ठळक मुद्दे तुम्हाला महत्त्वाचे वाटतात?
जर या 10-11 वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखालचा भारताचा जो विकास आहे हा अतिशय तेजीने गतीने होतोय. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की सरकार हे योजना बनवतं, पण त्या योजनेचं इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन करून घेणं, things to be get it done ज्याला म्हणतात, ते मोदीजींच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये. केवळ योजना बनली कागदावर राहिली असं नाही, तर ती इम्प्लिमेंट होऊन ती शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं. आज तुम्हाला सांगतो की मी डॉक्टर मनमोहन सिंगजी यांच्यासोबतही काम केलेलं आहे. त्यांचा 10 वर्षाचा जर काळ बघितला तर डॉक्टर मनमोहन सिंग यांनी या देशाची अर्थव्यवस्था ज्या लेवलवरती ठेवली, सोडून ते गेले होते, म्हणजे 15 लाख कोटीचं बजेट होतं आपलं फायनल 14-15 मध्ये जे मांडलं गेलं, आज ते 45 कोटी झालेलं आहे. ओके, आज तुम्ही हा एक दृश्य परिणाम आपणाला बघता येईल. आज आपलं फॉरेक्स रिझर्व्ह जे आहे हे जवळपास 250-300 कोटी बिलियन डॉलरच्या आसपास होतं, 300 बिलियन डॉलरच्या आसपास होतं, आज ते 700 बिलियन डॉलर्स आहे. म्हणजे थोडक्यात डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अर्थव्यवस्था ज्या लेवलला सोडली होती ती मोदीजींच्या काळामध्ये दुप्पट, 10 वर्षामध्ये तिप्पट अर्थव्यवस्था शिक्षण क्षेत्रामध्ये, मी त्याच्यात काम करतो, इतक्या मोठ्या प्रमाणात.
म्हणजे अनेक पटींनी ह्यामध्ये सगळी वाढ झालेली आपल्याला सर दिसून येते. सर, चर्चेत सहभागी झाल्याबद्दल आपले मनापासून आभार.
येस,
पुन्हा भेटूयात नवीन मुद्द्यासह पुढल्या भागात. नमस्कार.
नमस्कार.